अखेर राज्यातील शेतकऱ्यांसाठी आली आनंदाची बातमी. शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारच्या माध्यमातून तीन मोठे निर्णय जाहीर झाले. बघा, आत्ताच मंत्रिमंडळ बैठक पार पडली. त्या बैठकीमध्ये एक नाही तर एका पाठोपाठ दोन असे मोठे निर्णय सरकारने जाहीर केले आहेत. अखेर राज्याच्या सरकारच्या माध्यमातून पीक विम्याला मान्यता देण्यात आलेली आहे. केंद्र सरकारकडून पीएम किसानला मान्यता देण्यात आलेली आहे. म्हणजे आता पीक विमा व पीएम किसानचे टोटल पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पूर्णपणे आता सोडण्यात येणार आहेत. तसेच पूर्ण पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहेत. कसलीच काळजी व चिंता करण्याची गरज नाही. सर्वात मोठा निर्णय आता राज्य सरकारने घेतला आहे. तर या ठिकाणी बघा, आलेल्या माहितीनुसार शेतकऱ्यांना प्रति शेतकरी अठरा हजार रुपये पीक विमा नुकसान भरपाई चे पैसे आता पूर्णपणे वाटप होणार आहेत. हे पैसे आता सोळा जिल्ह्यांमध्ये पूर्णपणे वाटप होणार आहेत. आलेल्या माहितीनुसार शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पैसे देण्याचा निर्णय आम्ही जाहीर करत आहोत असं असं डायरेक्ट राज्य सरकारने सांगितलंय. त्यामुळे आता हे पैसे सोळा जिल्ह्यांमध्ये तसेच बहात्तर तालुक्यांमध्ये पूर्णपणे जमा होणार आहेत. तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आज तुमच्या खात्यावरती दोन ते तीन तासात पैसे येऊन जातील. तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा.